12 एप्रिल चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमा आणि चैत्र महिना हा दिवस आपला कुळाचार करण्यासाठी, कुळदेवीची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुळाचार कसा करावा, आपल्या कुळदेवीची कुठली सेवा करावी या संदर्भाची सगळी माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता थोडक्यात सांगते. सगळ्यात आधी या दिवशी तुमच्याकडे कुळाचार केला जाव या ना जाव, तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी आवर्जून भरावी, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. संदर्भातली माहिती आधी दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरात एक शुभचिन्ह काढायचं आहे, ते कुठे काढायचं आहे, ते कसं काढायचं आहे, कशासाठी काढायचं आहे, त्या संदर्भाची माहिती आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 12 एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे. खरं तर ती पहाटे लागणार आहे, 13 तारखेलाच ती पहाटे संपणार आहे. 13 तारखेला ती सूर्यदेवाने बघितली नाही आहे. उदयतिथीनुसार आपल्याला 12 तारखेलाच पौर्णिमा साजरी करायची आहे. सत्यनारायण 12 तारखेलाच करायचा आहे. तर सगळा कुळाचार, कुळविधी, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सेवा सगळं आपल्याला 12 तारखेलाच करायचं आहे. 12 तारखेला भरपूर अशा सेवा देव आपल्याकडून करून घेणार आहे. मासिक धर्म, सूतक विटळ असेल तर या सेवा फक्त आपण श्रवण करू शकतो. नेहमी आपल्या घरामध्ये हिंदू धर्मामध्ये काही शुभचिन्ह असतात. स्वस्तिक हे महत्त्वाचं असतं. तर स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक आहे, मांगल्याचे प्रतीक आहे. देवधार्मिक कुठलेही कार्य करत असतो तर सुरुवात आपण स्वस्तिकने करत असतो. कुठलेही येणारी नकारात्मकता आपल्यापर्यंत येऊन देऊ नये, आपल्या वास्तूमध्ये येऊन देऊ नये. मुख्य दरवाजावर नेहमी स्वस्तिक काढत असतो. आता स्वस्तिक काढण्याचे पण काही नियम आहेत. आपण काय करतो, घेतो की काढतो, इकडे तिकडे बोट फिरवतो, असं नाही काढतात. तर स्वस्तिक नेहमी केंद्रबिंदूपासून सुरुवात करायची असते. तुम्ही यूट्यूबला बघा व्यवस्थित स्वस्तिक कसं काढायचं पद्धत असते. केंद्रबिंदूपासून सुरुवात करायची असते. उजव्या हाताने स्वस्तिक सुरुवात करायची असते. स्वस्तिक काढणं फक्त म्हणजे स्वस्तिक चिन्ह काढायचं का, तर नाही, त्याच्याबरोबर त्याला 4 टिंब पण द्यायचे असतात. इकडे 2 रेषा काढायच्या असतात, तिकडे 2 रेषा काढायच्या असतात. म्हणजेच काय, तर सीमारेषा असतात. आपण नेहमी म्हणत असतो, तुझं जे काही आहे तू तुझ्या मर्यादात राहा, तू तुझ्या सीमारेषा ओलांडू नको. आपण नेहमी एखाद्याला बोलत असतो. हे सुद्धा त्याप्रमाणेच आहे. स्वस्तिक काढायचे काही नियम असतात. स्वस्तिक काढताना 4 टिंब, 2 रेषा, त्याला आपण सीमारेषा म्हणतो. हे काढणंही महत्त्वाचं असतं. हे स्वस्तिक का काढायचं ते पण तुम्हाला सांगते. मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक का काढतो? आपल्या आयुष्यात येणारा माणूस, आपल्या घरात येणारा व्यक्ती हा चांगलाच आहे कशावरून? तोंडावर सगळेच आपल्याशी गोड बोलतात. त्याच्या मनात तुमच्याबद्दल काय चालू आहे कोणालाही माहिती नाही. आपणच आपल्यासाठी, भले माझं घर छोटं आहे, भाड्याचं आहे, काही पण आहे, तरीसुद्धा माझं घर गोकुळासारखं आहे.
कोणाची वाईट दृष्ट लागू नको, नेहमी सकारात्मकता घरात यावी म्हणून आपण नेहमी मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढत असतो. त्याच पद्धतीने या चैत्र पौर्णिमेला सुद्धा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. सर्वप्रथम सुरुवात मुख्य दरवाजानेच करावी. अर्थात पौर्णिमा आहे तर उंबरा स्वच्छ करायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य दरवाजाही स्वच्छ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. हे करून झाल्यावर कुंकवाने सर्वप्रथम स्वस्तिक हे मुख्य दरवाजावर काढायचं असतं. अर्थात हे सकाळीच करायचं आहे. तर पहिल्यांदा मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावं. ते स्वस्तिक काढल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा, नंतर धूप दीप ओवाळायचे आहे. हे झालं पहिलं स्वस्तिक. तर हे स्वस्तिक काढल्यावर आपल्याला प्रार्थना करायची असते, माझं घर छोटंसं आहे, गोकुळासारखं आहे, घरात येणारी कुठलीही बाधा, नजरदोष हे माझ्या घरात येऊन देऊ नको म्हणून ती प्रार्थना करायची आहे. आपण जेव्हा पहिलं स्वस्तिक काढतो तेव्हा हे प्रार्थना करायची असते. तर दुसरं स्वस्तिक जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो, प्रत्येक घरात अन्नपूर्णा मातेचा वास करत असते, ते घर छोटं असो किंवा मोठं असो, भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, अन्नपूर्णा माता वास करत असते. जिथे आपला किचन ओटा आहे तर समोरची भिंत असो किंवा खिडकी असो, तर खिडकीला भले खिडकी मोठी असली तरी तिथे छोटीशी बघा भाग असतो साईडला, तर तिथे स्वस्तिक काढायचं आहे. तर कुंकूने स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा लावायचं आहे. ज्या पद्धतीने सांगितलं तसंच करायचं आहे. परत तिथे धूप दीप ओवाळायचे आहे, अक्षदा लावायची आहे. तर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास होऊन दे, कधीही कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये अशी प्रार्थना करायची आहे. तिसरं स्वस्तिक तुमचं देवघर, देव तुम्ही चौरंगावर मांडलेले आहेत, देवघरात देव मांडलेले आहेत, त्याच्या पाठीमागची भिंत जिथे देवघर ठेवलेलं आहे त्याच्या पाठीमागच्या भिंतीवर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यावर धूपदीप ओवळताना या सगळ्या वेळेस स्वस्तिक काढताना धूपदीप ओवळताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे या पद्धतीने तुम्हाला बघा नामस्मरण करायचं आहे. हे करून झाल्यावर मग प्रार्थना करायची आहे. आपण जेव्हा देवघराच्या पाठीमागे स्वस्तिक काढतो, स्वस्तिक काढताना तेच सांगायचं आहे की देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात निरंतर तुमचा वास होऊन दे, माझ्या घरात नेहमी तुमची कृपादृष्टी राहून दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर चौथं बघा, तिजोरीत आजकाल बघा इतकी ऑनलाईन व्यवहार झालेले आहेत की तिजोरीमध्ये आपले फार कमी पैसे असतात, पण मुख्य डॉक्युमेंट असतात, छोटे मोठे सोनं चांदी असतात, तर तिथेच तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यावर हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचे आहे. प्रार्थना करावी, माझ्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहून दे आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहून दे. हेच मागायचं आहे. माझ्याकडे जे काही आवक आहे त्याच्यामध्ये वाढ होऊन दे आणि स्थिर राहून दे. मला करोड रुपये दे, लाखो रुपये दे, कधीच नाही. कारण माता लक्ष्मी चंचल असते, ती तुम्हाला सगळं देऊन जाईल, पण पण तुमच्याकडे येणारच नाही. पैसा एकमेव अशी गोष्ट आहे, वस्तू आहे जी तुम्ही कितीही साचवली, जेवढे पैसे येतात जाण्याचे मार्गे पण तेवढेच वाढतात. म्हणून प्राप्त लक्ष्मी स्थिर राहून दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे करून झाल्यावर पाचवं स्वस्तिक. आधीच्या काळात प्रत्येकाच्या घरात पत्र्याचे कपाटं होते, त्या कपाट्याची पूजा केली जायची. कपाटं असायचे पत्र्याचे आणि माता लक्ष्मीचा फोटो पण असायचा. एका ठिकाणी आरसा असायचा, एका ठिकाणी फोटो असायचा, त्याची पूजा करायचे. आजकाल असं झाले आहे की फर्निचर आलेलं आहे, फर्निचरमध्ये बघा सगळे चप्पल ठेवले जातात. तर खरं तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या कपाटामध्ये ही दरिद्री प्रकार आहे, तर हे करू पण नाही. बरेच लोक बघा नवीन चपला कुठे ठेवायच्या तर लगेच ठेवल्या जातात कपाटामध्ये, तर हे चुकीचं आहे. कपाटामध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट आपण व्यवस्थित कपडे ठेवत असतो. तर आधीच्या काळी घर छोटं होतं, घरातल्या वस्तू पण कमी होत्या. ही पद्धत खूप छान होती. आजकाल असं खूप कमी बघायला भेटतं. आपणच आपली संस्कृती, आपणच आपला धर्म आणि संस्कार जपायला पाहिजेत. पाचवं स्वस्तिक आहे, हे तुमच्या कपाटावर काढायचं आहे. कपाट खोलतो, कपाट लावतो, त्याच्या वरच्या बाजूला स्वस्तिक काढायचं आहे. हेच सांगायचं आहे, कपाट म्हणजे माझी लक्ष्मी आहे. माझ्याही घरात तिचा निरंतर वास राहून दे, माझ्या घरावर तिची कृपादृष्टी प्राप्त होऊन दे. जेव्हा तुम्ही हे सगळी कृती कराल ना, तुम्हाला खूप छान वाटेल, सकारात्मकता येणार आहे. हे सगळं करून तुम्ही करोडपती बनाल असं मी अजिबात म्हणणार नाही, पण हो, हे करून तुम्हाला नक्की सकारात्मकता वाढेल. अध्यात्म तुम्हाला मार्ग देण्यासाठी असतं. तुमच्यातली नैराश्या निर्माण झालेली आहे तर ती कमी होण्यासाठी असते. तर अध्यात्म करून खूप मनशांती मिळते. हे लाख मोलाचं असतं. हे करून झाल्यावर संध्याकाळी सत्यनारायण मस्तपैकी आपल्याला सत्यनारायण मांडणी करायची आहे. घरात भीमसेनी कापूर, साधा कापूर असेल तुमच्याकडे जो असेल तर 2 कापूर घ्यायचे आहेत, 2 लवंगा घ्यायच्या आहेत. चैत्र नवरात्रीमध्ये किंवा शारदीय नवरात्रीमध्ये पण दररोज ही सेवा केलेली आहे. खरं तर तुमच्या जर विज्ञानाच्या दृष्टिकोनाने बघायला गेलं तर कापूर घरात जेव्हा जाळला जातो तेव्हा खूप प्रमाणात बघा सकारात्मकता येते. मेन म्हणजे घरात जीवाणू, विषाणू, किटाणू असतात तर ते नष्ट होतात. घरात लवंगाच्या वासाने एखादा जीवजंतू तुमच्या घरात आला असेल तर तो सुद्धा नष्ट होण्यास मदत होते. आध्यात्मिक पाहिलं तर कापूर आणि लवंग आपल्या आई भगवतीला, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. 2 कापूर घ्यायचे आहेत, 2 लवंगा घ्यायच्या आहेत, तर लवंगा अखंड घ्यायच्या आहेत, देवासमोर जाळायच्या आहेत पूर्ण शांत होईपर्यंत. ओम मॅम रीम क्लीम चामुंडा हे बिच्चे, ओम मॅम रीम क्लीम चामुंडा हे बिच्चे या मंत्राचा मंत्रजप करावा. जेव्हा शांत होईल तेव्हा ते निर्माल्यात टाकून देऊ शकता. हा उपाय कोणीही करू शकतो, स्वस्तिक कोणीही काढू शकतो. मेन म्हणजे ओटी कोणीही भरू शकता. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ एका बैठकीतच करावा का? तर हो, तो एका बैठकीतच करायचा असतो. शनिवारी बऱ्याचशा सेवा असणार आहेत, तर सगळेजण छानपैकी चैत्र नवरात्र, चैत्र पौर्णिमेची सांगता चांगल्या पद्धतीने करूया. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.